अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा तुमचा दिवस खूप छान आणि सुखासमाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल आणि स्वामी स्वामींच्या सेवेमध्ये मस्त रममाण असाल. तर बघा, आज आहे संकष्टी चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थीच्या सुद्धा तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. संकष्टी चतुर्थीचे करण्याचे उपाय आणि आज भरणी श्राद्ध आहे. मग यासाठी काय काय करावे याबद्दलचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहिले नसेल तर नक्की जाऊन पहा, तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळेल. तर बघा, बघता बघता बघा आता आठ दिवसामध्ये पितृ पंधरवडासुद्धा संपेल आणि सुरू होईल आपल्या सगळ्या महिलांच्या आवडीचं नवरात्र. बघा, नवरात्र म्हटलं की घरामध्ये मंगलमय वातावरण, अखंड दिवा, धूप, दीप या सगळ्यांची अगदी चहलपहल आपल्या घरामध्ये चाललेली असते. रोज वेगळा नैवेद्य असतो, उपवास असतात आणि बघा कुंकुमार्चनसुद्धा करत असतो. अशा अनेक सेवा, अनेक सुंदर असे अनुभव आपल्याला या सेवेचे येत असतात आणि आपल्याला हे सगळं काही करायचं आहे. तर बघा, सुरुवात आपल्याला कशाची करायची आहे? तर बघा, नवरात्रीचे जे नऊ रंग आहेत आणि कोणत्या देवीची पूजा आपल्याला करायची आहे आणि कोणत्या रूपामध्ये करायची आहे यापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. चला तर मग जाणून घेऊया. बघा, तीन ऑक्टोंबरपासून सुरू होणाऱ्या आणि अकरा ऑक्टोबरपर्यंत असणाऱ्या नवरात्रीमध्ये कोणकोणते रंग वापरायचे आहेत आणि कोणत्या देवीची पूजा करायची आहे. तीन ऑक्टोंबर वार गुरुवार, रंग आहे पिवळा. बघा, गुरुवारी आपल्याला पिवळा रंग धारण करायचा आहे. पिवळी साडी, पिवळा कुर्ता, पिवळे कपडे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते पिवळ्या रंगाचे तुम्ही आवर्जून परिधान करण्याचे प्रयत्न करा, कारण आपला जो गुरुग्रह आहे तो पिवळा रंग परिधान केल्याने स्ट्रॉंग होतो आणि आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल देखील होतात. त्यानंतर चार ऑक्टोबर वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग आहे हिरवा. बघा, हिरवा रंग हा निसर्गाची देणगी म्हणून आपण हिरवा रंग नेहमीच आपल्याला चांगला मानत असतो, शुभ मानतो. तर आपल्याला शुक्रवारी हिरवा रंग जो आहे तर तो परिधान करायचा आहे. आणि पाच तारीख वार आहे शनिवार, या दिवशी रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे कलर, करडा. हा रंग बघा शिस्तबद्धता आणि स्थिरता. स्थिरता बघा आयुष्यामध्ये येण्यासाठी खिडकीला स्थिरता होईल. आयुष्यामध्ये येण्यासाठी राखाडी रंगाचा समावेश करावा. राखाडी रंग हा कशाचं प्रतीक आहे? तर शिस्त पद्धतीचे हा प्रतीक आहे. तर आपल्याला शनिवारी राखाडी रंग घालायचा आहे. बघा, आता सहा ऑक्टोबर वार आहे रविवार, रंग आहे केसरी. केसरी रंगाची साडी या दिवशी तुम्हाला वापरायची आहे. केसरी रंगाचे जे काही वस्त्र असतील ते तुम्हाला परिधान करायचे आहेत. केसरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक, शांततेचे आणि ज्ञानाचे प्रतीक म्हणून केसरी रंगाला या दिवशी खूप महत्त्व आहे.
त्याचबरोबर तारीख आहे सात आणि वार आहे सोमवार. रंग आहे पांढरा. सगळ्यांनाच माहिती आहे पांढरा रंग हा निर्मळतेचे, शांततेचे आणि ज्ञानाचे प्रतीक म्हणून पांढऱ्या रंगाला ओळखलं जातं. म्हणून या दिवशी आपल्या सर्वांना पांढऱ्या रंगाचे वस्त्रधारण जे आहेत तर ते करायचे आहेत. त्यानंतर तारीख आहे आठ, वार आहे मंगळवार आणि या दिवशी लाल रंग आहे. लाल रंग बघा प्रेमाचे प्रतीक आहे आणि संघर्षाचे सुद्धा प्रतीक मानले जाते. त्यामुळे आपल्याला या दिवशी लाल रंग वापरायचा आहे. लाल बघा तारीख आहे नऊ पुढच्या दिवशी आणि वार आहे बुधवार आणि या दिवशी जो रंग आहे तो आहे निळा. निळा रंग हा ऊर्जात्मक आणि ऊर्जात्मक रंग मानला जातो. आपल्या शरीरामध्ये नवीन ऊर्जा संचारते म्हणून या दिवशी निळ्या रंगाचा वापर आपल्याला करायचा आहे. तारीख आहे दहा, वार आहे ऑक्टो तारीख आहे दहा आणि वार आहे गुरुवार. या दिवशी आपल्याला गुलाबी रंग आहे जो तो परिधान करायचा आहे. गुलाबी रंग हा प्रेम, भावना आणि नम्रता. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रेम यावे, आपल्या भावना नेहमी चांगल्या राहाव्यात, दुसऱ्यांविषयी चांगल्या नम्रता आणि दुसऱ्यांशी आपण कसं वागावं, काय वागावं, दुसऱ्यांसोबत वागताना आपल्या अंगांमध्ये नम्रता म्हणजेच नम्रपणाने आपल्याला वागावं यासाठी गुलाबी वस्त्र धारण करायचे आहे. त्यानंतर तारीख आहे अकरा, वार आहे शुक्रवार आणि रंग आहे जांभळा. जांभळा रंग बघा हा महत्त्वाकांक्षेचा रंग आहे. महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचा हा रंग दर्शविला जातो. आपल्याला अकरा तारखेला जांभळा रंग जो आहे तो परिधान करायचा आहे. त्यानंतर बघा गुरुवारी पिवळा, शुक्रवारी हिरवा, शनिवारी राखाडी, रविवारी केसरी, सोमवारी पांढरा, मंगळवारी लाल, बुधवारी निळा, गुरुवारी गुलाबी, शुक्रवारी जांभळा अशा प्रकारचे रंग आपल्याला धारण करायचे आहेत. नवरात्रामध्ये नऊ रंगाची वस्त्रे परिधान करण्याची संकल्पना साधारणतः पंधरा वर्षापासून सुरू झाल्याचं खगोलशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. खगोलशास्त्राचे बघा जे अभ्यासक व प पंचांगकर्ते कुमारसोन कुसोमन यांनी सांगितलेले आहे. म्हणजेच पंधरा वर्षापासूनची ही जी परंपरा आहे या परंपरेला सुरुवात झालेली आहे. आता कोणत्या कोणत्या देवींची उपासना पूजा आपल्याला करायची आहे ते आपण जाणून घेऊया. मा शैलपुत्री, बघा मा शैलपुत्रीची पूजा आपल्याला करायची आहे. मा ब्रह्मचारिणीची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर देवी चंद्रघंटेची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर कुष्मांडा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर देवी स्कंदमातेची पूजा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर बघा कात्यायनी देवीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर कालरात्री देवीची पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर मग देवी महागौरीची आपल्याला पूजा करायची आहे. आणि बघा माता सिद्धिदात्री सिद्धिदात्री देवीची पूजा आपल्याला करायची आहे. बघा आता या नवरात्रीचे नऊ रंग ज्यांच्याकडे नाही आहेत त्यांनी काय करावे? बघा अगदी रुमाल जरी तुम्ही घेतलं तरीसुद्धा मग तुमच्याजवळ नऊ दिवसांमध्ये नऊ रंग आपल्याजवळ ठेवले तर बघा आता सगळ्यांनाच नवीन नवीन साड्या घेणं घेणं हे जे आहे ते परवडणार नाही. तर मग तुम्ही हे असं च वेगवेगळ्या रंगाच्या दिवशी वेगवेगळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा तुम्ही वापरू शकतात. ग्रे रंगाची साडी बघा शक्यतो बऱ्याचशा लोकांकडे नसते, बाय महिलांकडे नसते. अशा वेळी मग तुम्ही अशा बायकांनी बघा ग्रे रंगाचा रुमाल बघा, हा व्हिडिओ मी तुम्हाला त्यासाठीच लवकर शेअर केलेला आहे, जेणेकरून ज्यावेळेस नवरात्र येईल त्यावेळेस तुम्हाला ऐनवेळी पंचायत पडणार नाही की आता आपल्याकडे कोणता कलर आहे कोणता नाही, हा तर माझ्याकडे नाही, आता मी काय करू. त्यामुळे बघा आतापासून जर तुम्ही हे केलं तर बघा लहान मुलींना तुम्ही फ्रॉक वगैरे वापरू शकता, लेडीज असतील तर साडी किंवा ब्लाऊज यापैकी काही वापरू शकता. त्यानंतर बघा नवरात्रीमध्ये नऊ दिवस नऊ साड्या नेसाव्यात आणि जर जम बघा तुम्हाला शक्यतो जमलं तर तुम्ही उपवास देखील या दिवशी करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे नऊ रंग आणि त्या रंगाचे महत्त्व कोणते आहे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.